नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, सध्या आपल्या चॅनलवरती फ्री क्लास चालू आहे, जो की आपला कालपासूनच सुरू झालेला आहे. तर आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत की ब्लाऊजवरून मेजरमेंट कसं काढायचं आहे. तर बघा, आता त्याच्यासाठी मी इथे ब्लाऊज घेतलेला आहे. मेजरमेंट काढण्या अगोदर मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन पण प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे आपले क्लासचे व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. नोटिफिकेशनसाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करणं जरुरी आहे, म्हणजे जे काही मी व्हिडिओ टाकणार आहे क्लासेसचे त्याचं तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या क्लासला. तर सगळ्यात अगोदर तर इथे मी एक ब्लाऊज घेतलेला आहे मेजरमेंटसाठी. मेजरमेंट घेण्या अगोदर ब्लाऊजला व्यवस्थित प्रेस करून घ्यायची असते. व्यवस्थित अशी प्रेस केलं म्हणजे काय होतं, जुने ब्लाऊज असतात, काही काही लेडीजला खूप छान बसतं असं म्हणून ते जुनेच ब्लाऊज घेऊन येतात, तर तेव्हा आपल्याला मेजरमेंट घेताना अडचण येऊ नये म्हणून आपल्याला त्याला प्रेस करून घ्यायची आहे. ते बघा, आता इथे जो आहे इथे मी हे कटोरीचं ब्लाऊज घेतलेलं आहे. ठीक आहे, हे कटोरीचं ब्लाऊज आहे मेजरमेंटसाठी. आता काय करायचं आहे, अगोदर आपल्याला इथे उंची घ्यायची आहे. त्यासाठी मी बॅक साईड घेतली. बॅक साईडला मी इथे उंची घेणार आहे. आता उंची कशी मोजायची आहे, तर टेप एकदम सरळ ठेवायचा आहे. हे बघा, शोल्डरपासून आपल्याला उंची मोजायला सुरुवात करायची आहे. टेप मी इथे एकदम सरळ ठेवलेला आहे आणि ते सरळ अशी मी इथे उंची मोजत आहे. कुठेच कपडा आपल्याला खेचायचा नाहीये, कुठेच काहीच करायचं नाहीये. तर इथे बघा तेरा इंच उंची आलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचे असतात. एक इंच प्लस केले. आता काय करायचं आहे आपल्याला, हे तसंच ठेवायचं आणि गळ्याचं पण माप लगेच घेऊन घ्यायचं आहे. तर बघा, आता गळ्याचं माप कसं घ्यायचं आहे, तर अर्धा इंच आपल्याला टेप जो आहे वरती सोडून द्यायचा आहे आपल्या शोल्डरपासून. इथून मी अर्धा इंच सोडून दिला आहे आणि इथे माझं जे गळ्याचं माप येत आहे ते आहे साडेआठ इंच. साडेआठ इंचाचा हा गळा आहे. ठीक आहे, आता हे दोन माप आपले झाले, उंची झाली, गळा झाला. आता घ्यायचं आहे आपल्याला घडी. तर घडीसाठी ब्लाऊज पुन्हा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. समोरची बाजू मी घेत आहे इथे. समोरच्या बाजूला आपल्याला इथे ज्या बाजूने आपले हुक आहेत किंवा ज्या बाजूने आपले काच बनवलेले असतात ब्लाऊजला त्या बाजूने आपल्याला इथे मेजरमेंट घ्यायचं असतं. तर आता इथून ते इथपर्यंतचं मी मेजरमेंट घेणार आहे. तर हे येत आहे आपलं साडेआठ इंच. ठीक आहे, साडेआठमध्ये आपल्याला प्लस करायचे आहे दीड इंच. दीड इंच इथे प्लस केले म्हणजे आपलं जे घडी येणार आहे ती येणार आहे दहा इंचाची. आता पुढे इथे कटोरीचं माप मी घेणार आहे. जेवढं अंतरावरती ही कटोरी जॉईन केली आहे तेवढ्या अंतराचं आपल्याला इथे माप घ्यायचं आहे. तर इथे बघा, ही साडेपाचची कटोरी आहे, मी इथे साडेपाच इंच घेतलेले आहे. ठीक आहे, यानंतर पुढच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. तर पुढचा गळा पण सेम तसाच जसा आपण मागचा गळा मोजला होता सेम तशाच पद्धतीने आपल्याला पुढच्या गळ्याचा पण मेजरमेंट घ्यायचं आहे. तर बघा अर्धा इंच मी इथे वरती सोडून दिलेले आहे आणि असा सरळ टेप इथे मी पकडलेला आहे. टेप असा तिरका नाही पकडायचा गळा मोजताना, टेप आपला सरळच ठेवायचा आहे. असा मी इथे ठेवला आणि मग बघा जिथे आपलं हे मेजरमेंट येतंय तिथून आपल्याला असं बोटाच्या साह्याने हे करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने एक आडवी रेषा आपली बोटाच्या साह्यानेच बघायची आहे ती, म्हणजे माझं जे मेजरमेंट येणार आहे ते सहा इंच येणार आहे पुढच्या गळ्याचं. आता यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे कमरघेर. तर कमरघेरसाठी पूर्ण ब्लाऊज ओपन करून घ्यायचा आहे. पूर्ण ब्लाऊज मी ह्या टोकापासून बघा इथून मी मोजणार आहे, या टोकापासून मी पूर्ण ब्लाऊज मोजायला सुरुवात करणार आहे. तर हे अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊजला इथे मी मोजून घेणार आहे. तर इथे कमरघेरचं माप येतं आहे माझं अठ्ठावीस इंच, म्हणजे हे ब्लाऊजचं जे माप आहे ते आहे अठ्ठावीस. इथे आता अठ्ठावीस इंच आलेले आहे. आता बघा मेजरमेंट अगोदर आपण संपूर्ण लिहून घ्यायचं आहे एका कागदावरती किंवा नोटबुकवरती. आता आपल्याला घ्यायचं आहे स्लीवचं माप. तर स्लीवचं माप घेणार आहे मी हे अशा पद्धतीने, जसे आपली स्लीव्ज आहे ही अशीच्या अशी ठेवून घ्यायची आहे आणि मग जिथे आपली स्लीव्ह जॉईन केलेली आहे तिथून आपल्याला इथे मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथून मी मोजणार आहे इथपर्यंत. तर इथे माझी जी स्लीव्ज येते ती येते साडेचार इंच. बघू शकता तुम्ही, हे बघा इथे साडेचार इंच स्लीव्ज आले आहे. त्यानंतर आता इथे दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेरची गोलाई पूर्ण राऊंडमध्ये न घेता हाफमध्ये आपण घेणार आहोत, कारण की इथे आपण स्लीवची जी आहे ती घडी टाकलेली आहे. तर हाफमध्ये इथे दंडघेर येणार आहे आपला साडेपाच इंच. इथे घेतले आहे मी साडेपाच इंच. ठीक आहे, स्लीव झाले आपली, दंडघेर पण झाला. आता इथे आपल्याला जे माप आहे आपलं कमरघेरचं, बाकी तर आपलं सर्व रेडी जसं आहे तसंच आपल्याला घ्यायचं आहे. उंचीमध्ये एक इंच प्लस करायचे आहे. त्यानंतर बा जी आपली बाही आहे ते आपल्या त्याच्यामध्ये पण आपल्याला अर्धा इंच प्लस करायचे आहे. जी रेडी बाही आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचे आहे जर तुम्ही अस्तरचं ब्लाऊज घेत असाल तर. आणि जर तुम्ही साधं ब्लाऊज घेणार असाल तर बा रेडी बाहीमध्ये आपल्याला दीड इंच प्लस करायचे असतात. ठीक आहे, आता जे गळे आहेत ते जसे आपण घेतलेले आहेत, जे मेजरमेंट घेतलं आहे तेच घ्यायचं आहे. इथली जी घडी आहे, जी मेजरमेंट आपण घेतलेलं आहे घडीचं तेच घ्यायचं आहे. पण आता कमरघेर जी पूर्ण गोलाई मी घेतलेली आहे ती आलेली आहे आपली अठ्ठावीस इंच, बरोबर. तर बघा आता इथे अठ्ठावीसचे मी चार भाग करणार आहे. तर अठ्ठावीस भागिले चार करायचं आहे. उत्तर येणार आहे आपलं सात इंच. ठीक आहे, सात इंच उत्तर आलं तर याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच प्लस करायचे असतात, म्हणजे दीड इंच आपलं मार्जिन असणार आहे. जसं की मी इथे वरती घेतलं होतं, इथे आलेले होते साडेआठ, त्याच्यामध्ये मी दीड इंच मार्जिन टाकलं आणि खाली जे आहे खालचा जो घेर आहे त्याला आपल्याला दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि एक इंच आपला हे पाठीमागचे जे टक्स असतात त्या टक्ससाठी आपण एक इंच घेत असतो. असं दोन्ही पण मिळून आपल्याला इथे सातामध्ये अडीच इंच प्लस करायचे असतात. तर हे झालं आपलं संपूर्ण ब्लाऊजचं मेजरमेंट. तर अशाच पद्धतीने तुम्हाला पण मेजरमेंट काढायचं आहे मैत्रिणींनो. आणि हो, अजून एक म्हणजे जेव्हा पण आपण टक्स घेतो किंवा कटोरीचे ब्लाऊज घेतो, फोर टक्स वगैरे घेतो, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं असतं, इथे साईडला एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं असतं, हे पण आपण लक्षात ठेवायचं आहे. ठीक, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे ब्लाऊजचं संपूर्ण मेजरमेंट घ्यायचं आहे. मी सांगितलं त्याच पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजचं मेजरमेंट घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, जर तुम्ही क्लास जॉईन केलेला आहे तर मी तुम्हाला सांगितलं होतं, कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण आजच्या पण व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकताय. तिथे फक्त तुम्हाला टच करायचं आहे लिंकवरती आणि तुम्ही लगेच ग्रुपला जॉईन होऊन जाणार आहात. ठीक आहे, तर तुम्ही ग्रुपवरती जॉईन राहा, म्हणजे तुम्हाला तिथे पण सगळ्या गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला तिथे पण मिळून जाणार आहेत. ओके, तर बघा मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. आणि हा जो आपला क्लास आहे हा बिलकुल फ्री असणार आहे. रोजच्या रोज तुम्हाला ह्या वेळेसच अशा पद्धतीचे व्हिडिओज मिळून जाणार आहे आणि या व्हिडिओ बघून तुम्हाला तुमचं वर्क पण करायचं आहे आणि वर्क जे आहे तुम्हाला आमचा पर्सनल नंबर दिला जाईल, त्यावरती तुम्हाला शेअर करायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता हे अशा पद्धतीने संपूर्ण मेजरमेंट आपण घेतलेलं आहे. उद्याच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत की ह्याच मेजरमेंटनुसार, संपूर्ण ब्लाऊजच्या मेजरमेंटनुसार वन टक्सचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं आहे. तर उद्या आपण वन टक्सचं ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे पेपर्स, नोटबुक लागणार आहे, प्लस ब्लाऊज पीस पण लागणार आहे, म्हणजे आपल्याला लगेच कटिंग पण करायचं आहे, त्यासाठी ब्लाऊज पीस पण लागणार आहे. तर या सर्व गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या क्लासमध्ये खूप साऱ्या अशाच टिप्स आणि ट्रिक्स घेऊन. या क्लासमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळणार आहे मैत्रिणींनो. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे आणि हो, आजच्या व्हिडिओखाली पण कमेंट करायची आहे की आजचा क्लास तुम्हाला कसा वाटलेला आहे. कमेंट जास्तीत जास्त करा मैत्रिणींनो, म्हणजे येणारे जे क्लासेस अस-, असणार आहेत आपले ते अजूनही युजफुल होणार आहेत. तर चला भेटूया उद्याच्या क्लासमध्ये, तोपर्यंत बाय बाय.